नमस्कार, मी Vinod Rathod. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांच्या अंतर्गत एक जाहिरात प्रसिद्ध झालेली होती. ती सरळ सेवा गट क ची जाहिरात होती, परंतु काही कारणास्तव त्या जाहिरातीमध्ये पुन्हा पुन्हा अर्ज करण्याची मुदत ही वाढवण्यात आलेली आहे. आत्ता जर तुम्ही रिसेंटली विचार केला तर एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे आणि त्यानंतर परीक्षा कधी होईल ते अजून माहीत नाही, कारण की ज्या सरळ सेवा परीक्षा आहे शक्यतो I B P S, T C S ज्या कंपन्या परीक्षा घेत असतात ते लगेच तारीख डिक्लेअर करत नाही एक्झामची, तर आधी फॉर्म फिलअप झाल्यानंतर तारीख डिक्लेअर करत असतात. काही हरकत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दल इन्फॉर्मेशन घेणार आहोत. कोणत्या कोणत्या पदांसाठी ही परीक्षा होणार आहे, एकूण किती पदांसाठी ही परीक्षा होणार आहे, त्यानंतर एज्युकेशन क्रायटेरिया काय आहे, वयाची अट काय आहे, अशा वेगवेगळी आणि सविस्तर माहितीसाठी आपल्याला आज ह्या व्हिडिओमध्ये इन्फॉर्मेशन घ्यायची आहे. सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. तर चला आपण आज समाज कल्याणच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, समाज कल्याण विभाग भरती दोन हजार चोवीस एकूण पदे जे होते ते एकूण पदे आहे, याच्यामध्ये दोनशे एकोणावीस एकूण पदे आहे. याच्यामध्ये आज कोणत्या कोणत्या पोस्ट आहे, एज्युकेशन सिलेबस ह्याबद्दल चर्चा आपण करणार आहोत. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस अर्ज करण्याची शेवटची मुदत आहे, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. हे बघा, हे वेगवेगळे पद आहे, पोस्ट आहे, याबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे. नंबर एकचं जे आहे उच्च श्रेणी लघुलेखक दहा संख्या. नंबर दोन आहे गृहपाल अधीक्षक महिला, एकूण ब्याण्णव पोस्ट आहे. नंतर गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण एकसष्ट पोस्ट आहे. वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक पाच पोस्ट आहे. निम्न श्रेणी लघुलेखक तीन पोस्ट आहे. समाज कल्याण निरीक्षक एकोणचाळीस पोस्ट आहे आणि शेवटचं आहे लघु टंक लेखक नऊ. अशा एकूण दोनशे एकोणावीस पदांसाठी ही जाहिरात आलेली आहे आणि एकतीस डिसेंबर अर्ज करण्याची शेवटची तारीख याची आहे. त्यानंतर इथे आपण शैक्षणिक पात्रता बघूया. एज्युकेशनचा क्रायटेरिया काय काय आहे तो क्रायटेरिया सर्वसाधारण या ठिकाणी आपण बघूया. नंबर एक तिथे मी तुम्हाला दाखवलं, नंबर एक पोस्टसाठी क्रायटेरिया बघूया. दहावी उत्तीर्ण, इंग्रजी लघुलेखक एकशे वीस शब्द प्रति मिनिट किंवा मराठी लघुलेखक एकशे वीस शब्द प्रति मिनिट, किंवा तीन नंबरचा आहे इंग्रजी टंकलेखक चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखक तीस शब्द प्रति मिनिट आणि M S C I T समतुल्य. तर इथे तुम्ही बघू शकतात किंवा किंवा दिलेला आहे, म्हणजे तुमच्याकडे हे नाही तर ते, ते नाही तर हे, असा याचा अर्थ आहे. नंबर दोन साठी बघूया आपण कोणत्याही शाखेतील पदवी किंवा M S C I T. Number तीन कोणत्याही शाखेतील पदवी किंवा M S C I T. Number चार पदांसाठी कोणत्याही शाखेतील पदवी किंवा M S C I T आणि डिग्री.
Any graduation by recognise university, मान्यता प्राप्त विद्यापीठाची डिग्री. नंतर नंबर पाच साठी बघा, दहावी उत्तीर्ण, इंग्रजी लघुलेखक शंभर शब्द प्रति मिनिट किंवा मराठी लघुलेखक शंभर शब्द प्रति मिनिट. तीन नंबर इंग्रजी लघुलेखक शंभर शब्द प्रति मिनिट किंवा मराठी लघुलेखक शंभर शब्द प्रति मिनिट आणि M S C I T. त्यानंतर पद क्रमांक सहा, कोणत्याही शाखेतील पदवी किंवा M S C I T. शेवटचं पद आहे दहावी उत्तीर्ण लघुलेखक ऐंशी शब्द प्रति मिनिट, इंग्रजी लघुलेखक चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा टंकलेखक मराठी टंकलेखक तीस शब्द प्रति मिनिट. हा एज्युकेशनचा क्रायटेरिया आहे. काय एज्युकेशन पाहिजे म्हणजे तुम्हाला अर्ज करता येईल. चला पुढे जाऊ आपण. आता पुढे बघूया इथे सिलेबस काय. हा कॉमन सिलेबस आहे. तुम्हाला महाराष्ट्रामध्ये नोकरी मिळवायची असेल तर ह्या कॉमन सिलेबसवरती कमांड मिळवा. One time one time command मिळवल्यानंतर कोणतीही सरळ सेवा परीक्षा तुम्ही क्रॅक करू शकतात, असा हा सिलेबस आहे. याच्यामध्ये मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, काही गणिताचे पण प्रश्न येऊ शकतात. याच्यामध्ये पंचवीस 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 प्रश्न आहे, शंभर प्रश्न आणि एका प्रश्नाला दोन गुण आहे, म्हणजे दोनशे गुण. दोन तासाचा पेपर होईल. त्यानंतर ऑनलाईन परीक्षाही असेल, दोन तासाचा पेपर असेल, ऑनलाईन परीक्षा. याच्यामध्ये आपण बाकी दोन व्हिडिओ समाज कल्याणवरती बनवलेले आहे, डिटेलमध्ये चर्चा त्याच्यावरती आपण केलेली आहे. त्यानंतर हा थोडं डिटेल डिटेलमध्ये सिलेबस बघू, थोडं डिटेल्समध्ये थोडं डिटेल्समध्ये कोणते कोणते चॅप्टर असणार. मराठी ग्रामर समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, काळ, काळाचे प्रकार, शब्दांचे प्रकार, नाम, सर्वनाम, क्रियाविशेषण, क्रियापद, क्रिया विशेषण, विभक्ती, संधी, संधीचे प्रकार, म्हणी, वाक्प्रचार, अर्थ, उपयोग, शब्द समूहांबद्दल एक शब्द. हे काही हायलाइट टॉपिक आहे. या पलीकडे बाकीचेही टॉपिक आपल्याला करायचे आहे. इंग्लिश बघू, vocabulary, synonyms, antonyms, proverbs, tense and kinds of tenses, question tag, use of proper form of the verb, spot the error, verbal comprehension passages etcetera, spelling, sentence structure, one word substitution, phrases, article, preposition, spelling, punctuation, नंतर expression, simple sentence structure, grammar, use of idiom and phrases and their meanings. हे हायलाइटर टॉपिक आहे, हायलाइटर. याच्या पलीकडे पण बाकीचे येतील. सामान्य ज्ञान म्हणजे जनरल नॉलेज, जी के, त्याच्यामध्ये इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र, ओव्हरऑल दैनंदिन घटना, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, चालू घडामोडी, भारतीय भारतातील व महाराष्ट्रातील क्रीडा व साहित्य विषयक, भारतातील व महाराष्ट्रातील भारतीय अर्थव्यवस्था, इकॉनॉमी पण आहे, भारतीय राज्यघटना, न्यायमंडळ, शैक्षणिक व आरोग्य शिक्षण विषयक, माहिती अधिकार अधिनियम पाच, माहिती अधिकारावरती सुद्धा याच्यामध्ये प्रश्न येणार आहे. माहिती अधिकार, संगणक आणि माहिती तंत्रज्ञान, याच्यामध्ये बघा टॉपिक आहे संगणक आणि माहिती तंत्रज्ञान.
नंतर जी एस टी आर्थिक सुधारणा कायदे खरेदी प्रक्रिया. बघा नवीन तीन टॉपिक कोणते आहे सामान्य ज्ञानमध्ये बघू शकता. माहिती अधिकार, संगणक, माहिती तंत्रज्ञान, म्हणजे नववी आणि दहावीला संगणकाचं एक विषय आहे, त्याच्यामधले प्रश्न याच्यात येण्याचे दाट शक्यता आहे. नंतर जी एस टी आर्थिक सुधारणा आणि कायदे अशा पद्धतीचे याच्यामध्ये हे टॉपिक दिलेले आहे. नंतर बुद्धिमत्ता चाचणीत मस्त वाक्य असते एक प्रत्येक सिलेबसमध्ये, उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न, मस्त वाक्य आहे. टॉपिक द्यायचं काही काम इथे अजिबात नाही. आता इथे दिसलं असेल तुम्हाला की हायलायटर कोणते कोणते पॉइंट आहे, कोणते कोणते घटक आहे, त्यांचा अभ्यास तुम्ही करू शकता. वयाची अट बघा, एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अठरा ते अडतीस वर्ष, मागासवर्गीय म्हणजे यांच्याकडे कॅटेगरी आहे पाच वर्षाची सूट, नोकरी ठिकाण पुणे महाराष्ट्र, फीज इथे एक हजार रुपये, कॅटेगरीना नऊ नऊशे रुपये. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख त्यांनी पंधरा डिसेंबर दिलेली होती, तारीख इथे वाढलेली आहे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. परीक्षा नंतर कळवण्यात येईल, परीक्षा आता सध्या कळवण्यात येणार नाही. याच्यासाठी स्पेशल आपण ऑनलाईन बॅचेस ह्या सुरू केलेल्या आहे, बॅचेस ऑलरेडी सुरू आहे. लाईव्ह आणि रेकॉर्डिंग लेक्चरची सुविधा आहे, महत्त्वाचे नोट्स आणि संपूर्ण टेस्ट पेपर तुम्हाला मिळणार आहे. नक्कीच ही परीक्षा पास करण्यामध्ये तुम्हाला याचा फायदा होईल. मित्रांनो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, कारण की त्यांनाही अर्ज करता येईल, तुमच्यासारखी त्यांनाही सरकारी नोकरीही मिळेल. थांबू आपण, धन्यवाद, thank you.